नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. सूत्राची माहिती. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. राजकीय पुढाऱ्यांचा स्वार्थी डाव उघड, शहरातील हजारो तरुणांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची प्रचंड चर्चा. नांदुरा नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या बेजबाबदार आणि मतांसाठी चाललेल्या स्वार्थी राजकारणामुळे शहरातील अनेक समाजातील हजारो तरुणांच्या जीवाशी खेळ सुरू आहे, अशी गंभीर चर्चा नांदुरात सर्वत्र जोर धरत आहे. निवडणुकीच्या नावाखाली शहरातील तरुणांच्या भवितव्याचा, आयुष्याचा आणि सुरक्षिततेचा जाणीवपूर्वक बळी देण्यात येतोय, असा आरोप नागरिकांमध्ये तीव्रतेने केला जात आहे. हजारो मुलांना चुकीच्या प्रवाहात ढकलत आहेत. नांदुरा शहरात संतापाची लाट. नांदुरा शहरातील विविध समाजातील पालक, नागरिक, व्यापारी आणि तरुणांमध्ये मोठी चिंता पसरली आहे. सर्वत्र चाललेली चर्चा अगदी थेट अशी, काही सत्ताधारी राजकीय नेते आपल्या मतांच्या फायद्यासाठी नांदुरातील हजारो मुलांना चुकीच्या प्रवाहात ढकलत आहेत. गोरगरीब, कामगार, मध्यमवर्गीय, सर्व समाजातील मुलांच्या भवितव्याशी खेळ चालला आहे. हा कटलोक नांदुरा शहर सहन करणार नाही. ही चर्चा फक्त तक्रारींच्या पातळीवर नाही, तर शहरभर एक मजबूत आवाज बनू लागली आहे. दारू पार्टी, पैसे आणि संशयास्पद हालचाली, कोणाचा संकेत? निवडणुकीच्या वातावरणात वाढलेले प्रकार, दारू पार्टींची वाढ, भरघोस पैसे फिरत असल्याची माहिती, नकली दारूचे वाहन येत असल्याची चर्चा, तरुणांना नादाला लावणारे वातावरण, या सर्व मागे काही सत्ताधारी राजकीय पुढाऱ्यांचा थेट संकेत आणि स्वार्थी भूमिका असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. शहराचा प्रश्न स्पष्ट आहे. हजारो मुलांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या या हालचाली कोणाच्या आदेशाने चालतात? प्रभाग दोन मधील सर्व्हिसमनवर हल्ला, राजकीय वातावरणाचे दुष्परिणाम. प्रभाग क्रमांक दोन मधील एक प्रामाणिक सर्व्हिसमन तरुणावर हॉटेलमध्ये झालेला हिंसक हल्ला हा निवडणुकीच्या तणावपूर्ण आणि चुकीच्या वातावरणातून निर्माण झालेला थेट परिणाम असल्याची चर्चा जोरात आहे. हा तरुण सध्या खामगाव आयकॉन हॉस्पिटलच्या I C U मध्ये उपचाराधीन आहे. शहरातील लोकांचे मत असे, ज्यांच्याकडे शहरातील हजारो मुलांचा जीव सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आहे, तेच पुढारी अशा वातावरणाला प्रोत्साहन देत असतील तर नांदुराचे भवितव्य धोक्यात जाते. पालकांचा सवाल, आमच्या हजारो मुलांचे आयुष्य राजकारणासाठी धोक्यात घालणार का? गोरगरीब, कष्टकरी, अल्पवेतन कामगार.
व्यापारी, सर्व समाजातील पालकांमध्ये एकच भीती निर्माण झाली आहे, त्यांच्या मुलांचे सुरक्षित भविष्य धोक्यात टाकले जात आहे. पालकांचा स्पष्ट सवाल, नांदुरातील हजारो मुलांच्या आयुष्यापेक्षा राजकीय पुढाऱ्यांना त्यांची खुर्ची महत्त्वाची आहे का? नांदुरा शहराची ठाम भूमिका, तरुणांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांना जनता ओळखून आहे. शहरातील सुजाण नागरिक, पालक, समाजसेवी मंडळी आणि तरुणांनी आता स्पष्ट भूमिका घेतली आहे. नांदुराच्या हजारो मुलांच्या भवितव्याशी खेळ करणाऱ्या कोणत्याही राजकीय पुढाऱ्यास जनता माफ करणार नाही. या निवडणुकीत शहराचा फक्त एकाच मुद्द्यावर ठाम आवाज ऐकू येतो, तरुणांचे जीवन धोक्यात आणणारे राजकीय नेते नांदुराला नकोत, अशी चर्चा नांदुरा शहरात जोर धरत आहे.